Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, थांबा, हो थोडा वेळ थांबा, कारण आजचा हा क्षण तुमचं नशीब कायमचं बदलू शकतो. उपवास नाही केला, पूजा चुकली, समुद्राला नारळ अर्पण करता आलं नाही, देवाच्या पायाशी बसून प्रार्थना करण्याची संधी गेली. काळजी करू नका, अजूनही वेळ गेलेली नाही. हा पवित्र अध्याय तुम्हाला त्या सर्व गोष्टी केल्याचं पुण्य देईल. जणू तुम्ही स्वतः श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणी बसून त्यांचा आशीर्वाद घेत आहात आणि तुमच्यावर कृपेचं आभाळ उघडलं आहे. पण लक्षात ठेवा, हा अध्याय मध्येच सोडला तर संधी हातातून निसटेल. कारण या अध्यायाच्या शेवटी मी तुम्हाला नारळी पौर्णिमेची अशी कथा सांगणार आहे जी ऐकल्यानंतर तुमच्या मनात समुद्रासारख्या उभरणाऱ्या लाटा शांत होतील. म्हणून शेवटपर्यंत ऐका, कारण यातला प्रत्येक शब्द तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतो. आजचा हा दिवस फक्त समुद्राला नारळ अर्पण करण्याचा नाही, तर आपल्या आयुष्यभराच्या सुरक्षिततेचा, श्रद्धेचा, प्रभूच्या कृपेचा आशीर्वाद मिळवण्याचा आहे. जर तुम्ही आज नारळ अर्पण केला नसेल तरी काळजी करू नका, कारण ही कथा ऐकली तरी प्रभू तुमचं रक्षण करतील. तुमच्या घरात सुख, समाधान आणि समृद्धी येईल. आणि हो, जर तुम्हाला प्रभूंची कृपा हवी असेल तर आत्ता लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या जीवाभावांच्या माणसांपर्यंत शेअर करा, कारण प्रभूंचा आशीर्वाद वाटल्यावरच वाढतो. जास्त विलंब न करता अध्याय आणि कथेला सुरुवात करूया. अध्याय 35, संन्यासी महाराजांकडून भक्तांना श्री दत्त दीक्षा. एकदा एक संन्यासी कुकडेश्वराच्या मंदिरात आले होते. ते श्री दत्त भक्त असून साधकांना दीक्षा सुद्धा देत. दत्त दीक्षा घेतल्याने आपली नियोजित कार्ये निर्विघ्नपणे सिद्धीस जातात असे त्या संन्यासाने सांगितले होते. त्याच्या वचनावर विश्वास ठेवून अनेक ब्राह्मणांनी त्या संन्यासांकडून श्री दत्त दीक्षा घेतली. तो संन्यासी साधकांना दीक्षा देऊन त्यांच्याकडून गुरुदक्षिणा सुद्धा घेत असे. या रकमेतील विश्वास ठेवून अनेक ब्राह्मणांनी त्या संन्यासाकडून श्री दत्त दीक्षा घेतली. तो संन्यासी साधकांना दीक्षा देऊन त्यांच्याकडून गुरुदक्षिणा सुद्धा घेत असे. या रकमेतील अल्पसा भाग तो दीक्षित झालेल्या ब्राह्मणास देत असे. परंतु मंदिरात आलेल्या काही लोकांना दीक्षा द्यावी का नाही याबद्दल शंका निर्माण झाली. यासाठी ब्राह्मण परिषद, क्षत्रिय परिषद, वैश्य परिषद यांची एक संयुक्त संमेलन झाले. त्यांचे अध्यक्ष श्री बापन्नाचार्युलू होते. ते म्हणाले, श्री दत्तात्रेय प्रभू सर्वांचेच आहेत, त्यामुळे सर्वजण दत्त दीक्षा घेऊ शकतात. परंतु त्यावेळी काही ब्राह्मणांनी असा आक्षेप घातला की ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य वर्णाचे लोक आचार संपन्न असल्याने ते दीक्षेस पात्र असतात, परंतु शूद्र वर्णाचे लोक अनाचारी असल्याने ते दीक्षा घेण्याचे अधिकारी नाहीत. या आक्षेपाचे समाधान करण्यासाठी बापन्नाचार्युलू म्हणाले, सर्व कुलामध्ये आचारवंत आणि अनाचारवंत लोक असे असतातच. यामध्ये कोण आचारसंपन्न आणि कोण आचरणरहित हे सांगणे कठीण आहे. यासाठी सामूहिक कल्याण, स्थैर्य यावर दृष्टी ठेवून आपण श्री दत्त होम किंवा यज्ञयात कर्म करून संघातील क्षेम, स्थैर्य साधू शकतो. श्री बापन्नाचार्युलूचे हे निश्चित मत होते की दीक्षिणेची रक्कम इतकी जास्त आहे की समाजातील अनेक गरीब लोकांना गुरुदक्षिणा देऊन दीक्षा ग्रहण केल्यावर त्यांना अन्ना वाचून काही दिवस उपाशी राहावे लागेल. त्यांच्या मते दक्षिणा ही ऐच्छिक असावी. पिठिकापुरमच्या विप्रांनी बापन्नाचार्युला आणि श्री अप्पलराज शर्मा यांना दीक्षा घेण्याबद्दल विचारले. त्यावेळी ते दोघे म्हणाले, सामूहिक स्थैर्यासाठी दीक्षा घेण्याचा त्यांचा विचार आहे, परंतु व्यक्तिगत क्षेम, स्थैर्य यासाठी नाही. श्रेष्ठी आणि नृसिंह वर्मा यांनी दीक्षा घेण्यास नकार दिला, परंतु दीक्षा घेणे अथवा न घेणे मनावर सोडले. श्रीपाद प्रभूंच्या भक्तगणात अनेक गरीब शेतकरी होते. ते सर्वात प्रमुख आणि धनवान श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी होते. श्रीपाद प्रभू श्रेष्ठींच्या घरी गेले आणि गरीब शेतकऱ्यांना म्हणाले, दत्त दीक्षा मिळाली नाही म्हणून तुम्ही दुःखी होऊ नका. मी दत्त दीक्षा देतो. एवढेच नाही तर यथाशक्ती दक्षिणा सुद्धा मीच देईन. मंडळ 40 दिवस दक्षिणेची गरज नाही, एक रात्री दीक्षा घेतली तरी पुरे. श्रीपाद प्रभूंनी आपल्या कमरकमळांनी अनेकांना दीक्षा दिली. या साधकात काही ब्राह्मण, काही क्षत्रिय आणि काही वैश्य होते. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. अध्याय समाप्त झाला. आता नारळी पौर्णिमेची कथा.
पुराण कथेनुसार खूप वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या किनाऱ्यावरील गावात समुद्राजवळ उपजीविका करणारे कोळी लोक राहत होते. त्यांचं संपूर्ण आयुष्य समुद्रावर अवलंबून होतं. पण समुद्र म्हणजे केवळ उपजीविकेचं साधन नव्हतं, तो त्यांच्या दृष्टीने एक जिवंत देवता होता. त्या काळात पावसाळ्यात समुद्र फार उग्र व्हायचा, लाटा प्रचंड व्हायच्या, वादळं यायची आणि मासेमारी करणारे अनेक कोळी समुद्रात बुडून मरायचे. त्यामुळे कोळी समाजात भीती पसरली होती. त्यावेळी त्यांच्या समाजात एक ज्ञानी वृद्ध होते. त्यांनी सगळ्यांना सांगितले, समुद्र आपला पोशिंदा आहे, पण त्याची कृपा हवी असेल तर आपण त्याचा मान ठेवला पाहिजे. आपण त्याला आपली भावना, आपलं प्रेम आणि आपलं अर्पण द्यायला हवं. मग त्यांनी पौर्णिमेच्या दिवशी, विशेषतः श्रावण पौर्णिमेला समुद्राला नारळ अर्पण करण्याची प्रथा सुरू केली. नारळ का? कारण नारळाला हिंदू धर्मात शुद्ध अर्पण मानतात. त्याचा कठीण कवच अहंकाराचं प्रतीक, आतली पांढरी गर शुद्ध मनाचं प्रतीक आणि गोड पाणी पवित्र भावनेचं प्रतीक. त्या दिवशी कोळी समुद्राच्या काठावर जमले. नारळावर हळदी कुंकू लावलं, फुलं चढवली आणि समुद्राला प्रार्थना केली, हे समुद्र देवता, तू आम्हाला अन्न देतोस, उपजीविका देतोस, पण आमचं रक्षणही कर. आमच्या होड्या वाऱ्याच्या तडाख्यातून सुखरूप किनाऱ्यावर आण. आणि त्या दिवसापासून असं म्हणतात की नारळी पौर्णिमेपासून समुद्र शांत होतो, पावसाळा ओसरतो आणि कोळी पुन्हा निर्धोक मासेमारी जाऊ शकतात. कोळी लोक हा दिवस कोळी पौर्णिमा म्हणूनही साजरा करतात, तर इतर समाजात तो रक्षाबंधन सोबत येतो. संदेश: नारळी पौर्णिमा केवळ समुद्राला नारळ अर्पण करण्याचा दिवस नाही, तर निसर्गाचा मान राखण्याचा, आपल्या उपजीविकेचा आणि साधनाचं आभार मानण्याचा दिवस आहे. जसं कोळी लोक समुद्र देवताला मान देतात, तसंच आपण आपल्या जीवनातील प्रत्येक देणगीला मान द्यायला हवं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, हीच प्रभूंचरणी प्रार्थना.